नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी गणित या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे समसंख्या. तर समसंख्या पाहण्यासाठी आपल्याला अगोदर समसंख्येची व्याख्या समजून घेणे गरजेचे आहे. तर आपण व्याख्या समजून घेऊया. तर व्याख्या अशी आहे की ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतात त्यांना समसंख्या असे म्हणतात. परत एकदा व्याख्या पाहूया. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतात त्यांना समसंख्या असे म्हणतात. बरोबर की नाही? मग आता आपण त्यानुसार उदाहरणे पाहूया. तर समसंख्येची उदाहरणे तर आहे पहिली संख्या 44. मग 44चा एकक स्थान कोणता आहे? 4. 44 एकक स्थान 4 असल्यामुळे 44 ही कोणती संख्या झाली? सम. 58चा एकक स्थान काय आहे? 8. मग ही संख्या कोणती झाली? समसंख्या. 62चा एकक स्थान 2 आहे, म्हणजे ही संख्या काय झाली? समसंख्या. 70चा एकक स्थान 0 आहे. आपण व्याख्येत वाचल्यानुसार 0, 2, 4, 6, 8 हे समसंख्येचे अंक आहेत, म्हणून 70 पण समसंख्या झाली. 196चा एकक स्थान काय आहे? 6, म्हणून ही समसंख्या आहे. 212चा एकक स्थान काय आहे? 2, म्हणून 212 ही समसंख्या आहे. तर तुम्हाला आता समसंख्येची व्याख्या समजली, तरीही आपण समसंख्येचे गुणधर्म पाहूया, म्हणजे आपल्याला समसंख्या शोधण्यात काहीही अडचण येणार नाही. तर समसंख्येचे गुणधर्म, पहिला गुणधर्म आहे सर्व समसंख्यांना 2ने निशेष भाग जातो. बघा, सर्व समसंख्यांना 2ने निशेष भाग जातो, म्हणजे पहिल्या गुणधर्माचा अर्थ होतो की कोणतीही समसंख्या घेतली तर त्या समसंख्येला 2ने पूर्ण भाग जातो. आता आपण दुसरा गुणधर्म समजून घेऊया. क्रमाने येणाऱ्या समसंख्येमध्ये 2चा फरक असतो. क्रमाने येणाऱ्या समसंख्येमध्ये 2चा फरक असतो. त्याचा अर्थ असा की क्रमाने येणाऱ्या संख्या म्हणजे 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16, 20 अशा समसंख्येमध्ये 2चा फरक असतो. तिसरा गुणधर्म समजून घेऊया. कोणत्याही नैसर्गिक संख्येची दुप्पट समसंख्याच असते. कोणत्याही नैसर्गिक संख्येची दुप्पट समसंख्याच असते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, नैसर्गिक संख्या म्हणजे काय? नैसर्गिक संख्या म्हणजे 1 ते 100पर्यंत येणाऱ्या सर्व संख्यांना नैसर्गिक संख्या असे म्हणतात.
आता आपण उदाहरण घेऊया. 13 ही नैसर्गिक संख्या आहे. मग 13ची दुप्पट करण्यासाठी आपण 13 गुणिले 2 केलं बरोबर 26 आलं. 26 ही काय आहे? समसंख्या आहे. आता दुसरं उदाहरण घेऊया. 22. 22 गुणिले 2 केलं बरोबर 44 आलं. 44 ही काय आहे? समसंख्या आहे. तिसरा गुणधर्म समजला असेल तर आपण चौथा गुणधर्म लगेच समजून घेऊया. दोन किंवा जास्त समसंख्येची बेरीज, गुणाकार, वजाबाकी ही समसंख्याच असते. दोन किंवा जास्त समसंख्येची बेरीज, गुणाकार, वजाबाकी ही समसंख्याच असते. आता बघा, 12 अधिक 18 याची आपण बेरीज केली तर किती काय आलं? तर 30 आलं. 30 ही कसली आहे? समसंख्या आहे. आता आपण गुणाकार करून बघूया. 8 गुणिले 4 बरोबर किती आलं? 32. 32 ही काय आहे? समसंख्या आहे. आपण उदाहरणात सांगितल्याप्रमाणे वजाबाकी पण करून बघूया. 18 वजा 2 बरोबर 16. 16 ही काय आहे? समसंख्या आहे. आता आपण पाचवा गुणधर्म समजून घेऊया. कोणत्याही समसंख्येत एक मिळवल्यास किंवा वजा केल्यास विषम संख्या मिळते. कोणत्याही समसंख्येत एक मिळवल्यास किंवा वजा केल्यास विषम संख्या मिळते. आता आपण 24 ही समसंख्या घेतली आणि त्यामध्ये 1 प्लस केलं म्हणजेच 1 मिळवलं तर काय आलं? 25. 25 ही कोणती संख्या आहे? विषम संख्या आहे. आता आपण गुणधर्मात सांगितल्यानुसार 1 वजा करून बघू. 68. 68 वजा 1 बरोबर 67. 67 ही काय आहे? विषम संख्या आहे. पाचवा गुणधर्म समजला असेल तर आपण 1 ते 100मध्ये एकूण किती समसंख्या येतात ते बघूया. 1 ते 100मध्ये एकूण 50 समसंख्या आहेत. आता आपण 1 ते 100मधील समसंख्या बघूया. 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16, 18, 20, 22, 24, 26, 28, 30, 32, 34, 36, 38, 40, 42, 44, 46, 48, 50, 52, 54, 56, 58, 60, 62, 64, 66, 68, 70, 72, 74, 76, 78, 80, 82, 84, 86, 88, 90, 92, 94, 96, 98, 100. तर ह्या आहेत 1 ते 100मधील 50 समसंख्या. समजलं ना बाळांना तुम्हाला समसंख्या किती सोप्या आहेत ना? आणि गुणधर्म आणि व्याख्या जर पाठ केली तर लगेच समसंख्या समजतील, काही तुम्हाला अडचण येणार नाही. व्याख्या आणि गुणधर्म लक्षात ठेवा. तर आपण पुढचा भाग बघूया, विषम संख्या.
विषम संख्या. आता आपण समसंख्येप्रमाणे विषम संख्येची व्याख्या पाहूया. ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 हे अंक असतात त्यांना विषम संख्या असे म्हणतात. समसंख्येप्रमाणे विषम संख्येची व्याख्या आहे. फक्त समसंख्येच्या एकक स्थानी अंक वेगळे आहेत आणि विषम संख्येच्या एकक स्थानी अंक वेगळे आहेत. तर आपण विषम संख्येची व्याख्या परत एकदा बघूया. ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 हे अंक असतात त्यांना विषम संख्या असे म्हणतात. तर उदाहरण पाहूया. उदाहरण आहे 45. 45च्या एकक स्थानी अंक आहे 5. 5 हा अंक विषम आहे, म्हणून विषम स्थान 45 ही संख्या विषम आहे. 97. 97च्या एकक स्थानी 7 हा अंक आहे. आपण व्याख्येत पाहिल्याप्रमाणे 1, 3, 5, 7, 9 हे अंक एकक स्थानी असल्यास विषम संख्या होते, म्हणजे 97 ही विषम संख्या आहे. त्यानंतरचं उदाहरण आहे 103. 3 हे अंक एकक स्थानी असल्यामुळे 103 ही संख्या विषम संख्या आहे. 413. 413च्या एकक स्थानी 3 हा अंक असल्यामुळे 413 ही संख्यासुद्धा विषम संख्या आहे. त्यानंतर आहे 99. 99च्या एकक स्थानी 9 हा अंक असल्यामुळे 99 सुद्धा विषम संख्या आहे. तर विषम संख्येची व्याख्या समजली बाळांनो? तर ही आपण आता विषम संख्येचे गुणधर्म पाहूया. विषम संख्येचे गुणधर्म. पहिला गुणधर्म आहे विषम संख्येला 2ने भागल्यास बाकी 1 उरते. काय आहे पहिला गुणधर्म? विषम संख्येला 2ने भागल्यास बाकी 1 उरते. म्हणजे कोणतीही विषम संख्या तुम्ही घ्या, त्याला 2ने जर भागले तर बाकी किती उरणार? 1 उरणार. तर तुम्ही करून बघा. दुसरा गुणधर्म आहे दोन क्रमवार विषम संख्येत 2चा फरक असतो. दुसरा काय गुणधर्म आहे? दोन क्रमवार विषम संख्येत 2चा फरक असतो. उदाहरण बघा, 13, 15, 17, 19 अशा संख्या जर आपण घेतल्या विषम संख्या, तर प्रत्येक विषम संख्येमध्ये जर क्रमवार संख्या आल्या असतील तर त्यामध्ये 2चा फरक असतो. समजला दुसरा गुणधर्म? आता आपण तिसरा गुणधर्म बघूया. कोणत्याही विषम संख्येची बेरीज किंवा वजाबाकी समसंख्या येते. तिसरा गुणधर्म काय आहे? कोणत्याही विषम संख्येची बेरीज किंवा वजाबाकी समसंख्या येते. तर बघूया उदाहरण. 15 अधिक 17 ह्या दोन विषम संख्या आहेत, परंतु त्यांची बेरीज काय आलेली आहे? 32. 32 ही कोणती संख्या आहे? समसंख्या आहे. समसंख्या कशी ओळखायची आपल्याला? 0, 1, 2, 4, 6, 8 हे अंक असतील तर समसंख्या म्हणायचं. म्हणून 2 हे काय आहे? एकक स्थानी असल्यामुळं 32 ही काय झाली? समसंख्या झाली. 13 अधिक 21 ही विषम संख्या आहे. तसेच 54 त्याचे उत्तर आलेलं आहे. तर 54 ही काय आहे? समसंख्या आहे. तिसरा गुणधर्म समजला असेल तर आपण चौथा गुणधर्म बघूया. विषम संख्येत 1 मिळवल्यास किंवा वजा केल्यास समसंख्या मिळते. विषम संख्येत 1 मिळवल्यास किंवा वजा केल्यास समसंख्या मिळते. आता 15 अधिक 1, 15 हे काय आहे? विषम संख्या आहे. 1 पण विषम संख्या आहे. 15 अधिक 1 बरोबर काय आलं? 16. 16 ही काय आहे? समसंख्या आहे. 27 अधिक 1 म्हणजे 27 पण विषम संख्या आहे, त्यामध्ये 1 मिसळलं 28 झालं. 28 काय आहे? समसंख्या आहे. 41 वजा 1, आता 41मधून आपण 1 वजा करून बघू तर 41 वजा 1 बरोबर 40 आलं. 40 ही काय आहे? समसंख्या आहे. 53 वजा 1 बरोबर 52. 53मधनं 1 वजा केल्यानंतर काय येतं? 52 येतं. 52 ही काय आहे? समसंख्या आहे. चौथा गुणधर्म समजला तर आपण 1 ते 100 या संख्यामध्ये एकूण किती विषम संख्या आहेत ते बघूया. 1 ते 100 या संख्यामध्ये एकूण किती आहेत? 50 विषम संख्या आहेत. 1 ते 100 मधील विषम संख्या आता पाहूया आपण. 1, 3, 5, 7, 9, 11, 13, 15, 17, 19, 21, 23, 25, 27, 29, 31, 33, 35, 37, 39, 41, 43, 45, 47, 49, 51, 53, 55, 57, 59, 61, 63, 65, 66, 67, 69, 71, 73, 75, 77, 79, 81, 83, 85, 87, 89, 91, 93, 95, 97, 99. तर आपण पाहिल्या 1 ते 100मधल्या विषम संख्या. तर आज आपण 1 ते 100मध्ये येणाऱ्या समसंख्या, विषमसंख्या, समसंख्येची व्याख्या, विषमसंख्येची व्याख्या व गुणधर्म या सर्व गोष्टींचा अभ्यास केला आहे. तर कशी वाटली समसंख्या विषमसंख्येचा अभ्यास ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रांना शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. दुसरा व्हिडिओ आम्ही लवकरात लवकर घेऊन येत आहेत. धन्यवाद.